पूर्व भागातील सर्वात मोठी शिक्षण संस्था असा नावलौकिक असलेल्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या 25 विश्वस्त पदांसाठी सोमवार 1 जुलै रोजी पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली. या निवडणूक कार्यक्रमाअंतर्गत 5 जुलैपासून उमेदवारी अर्ज स्वीकृती होणार आहे. गरज पडल्यास 21 जुलैला मतदान होणार आहे. या संस्थेच्या विद्यमान विश्वस्तांच्या 5 वर्षाचा कार्यकाल संपल्यानं नवीन विश्वस्त निवडीसाठी ही निवडणूक होते. या निवडणूक कार्यक्रमाअंतर्गत 1 जुलै रोजी प्राथमिक मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. प्राथमिक मतदार यादीवर 2 जुलैपर्यंत दावे आक्षेप घेता येतील. या दावे आक्षेपांबाबत 3 जुलै रोजी सुनावणी होणार आहे. यानंतर 4 जुलै रोजी मतदारांची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात आली. 5 ते 8 जुलै या कालावधीत नामनिर्देशन पत्रांची विक्री व स्वीकृती होणार आहे. नामनिर्देशन पत्रांची छाननी 9 जुलै रोजी सकाळी 10 वाजता करण्यात येणार आहे. वैध नामनिर्देशन पत्रांचे प्रसिद्धीकरण 10 जुलै रोजी होणार आहे. उमेदवारी अर्ज परत घेण्यासाठी 13 जुलैपर्यंत मुदत राहणार आहे. अंतिम उमेदवार यादी 14 जुलै रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. गरज भासल्यास 21 जुलै रोजी सकाळी 7:30 ते दुपारी 5 या वेळेत कुचन प्रशाला येथे मतदान घेण्यात येणार आहे. त्यानंतर लगेचच संस्थेच्या इप्पागायल सभागृहात मतमोजणी घेऊन निकाल घोषित करण्यात येणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून GP Kadam हे काम पाहणार आहेत.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.